देतो देतो
तुमचे पत्र.
आता टीम येणार म्हणून
सगळ्या.
हे बघा,
आता द्या, त्याच्या इथनं हलणार नाही. पावसात
नाही नाही,
हे निवेदन मी तुम्हाला
इथं
देतो पत्र देतो,
दाखवलं साहेब.
बसलो बघा, हा
हे निवेदन तीन
शंभर टक्के आज पत्र
हलणार नाही.
महिन्यापूर्वी दिलेलं आहे मी.
शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा
मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा,
अरे आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा. कमिशन ऐका, कमिशन एजंट झालाय नगरपालिका म्हणजे कमिशन एजंट.
आजच
ह्याच्या व्यतिरिक्त काय नाही आहे. काय कर्मचारी करतात, काय कर्मचारी करतात सांगा. आ फक्त कमिशन गोळा करत, बाकीची कामं कशी झाली? डिजिटल ते लावला बोर्ड ते कसे झाले? बाकी कमिशनची जी कामं होत्यात ती फास्ट होत्यात, बाकीची कामं का नागरिकांची होत नाहीत ह्याचा सवाल सांगा. तो खड्डा वर्षभर मुजत नाही. शिवाजीनगर मध्ये खड्डा तीन महिने मारून ठेवलाय, त्याचा एखादा माणूस पडला, एखादी बाई पाण्याला जाते पडली, मेली तर त्याला जबाबदार कोण? ह्याचं उत्तर द्या.
आज आजच करून घेतो.
मी तुम्हाला किती वेळा सांगितलं, अहो कमिशनची कामं एखाद्या गरीबाच्या घराची परवानगी मिळत नाही, पैसेवाला आला तर त्याला तुम्ही परवानगी देताय. हे लाजीरवाणी गोष्ट आहे आजऱ्यासारख्या ठिकाणी. साहेब सांगा,
आजरा शहरात भटकी कुत्री, रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे तसेच अपुरे व अस्वच्छ प्रसाधनगृहे आणि इतर महत्त्वाच्या मागण्यांसाठी आजरा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांनी उपजिल्हा प्रमुख संभाजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज आजरा नगरपंचायत येथे चक्क कुत्र्याला घेऊन मोर्चा काढण्यात आला व मुख्य अधिकारी यांना धारेवर धरले व मागण्या पूर्ण करण्यासाठी लेखी आश्वासन मुख्य अधिकारी यांच्याकडून घेण्यात आले. आजऱ्यातील या आंदोलनाचे आज तालुक्यातच नव्हे तर जिल्ह्यात चर्चा होताना पाहावयास मिळत आहे. याबाबत सविस्तर माहिती अभिजित मांगले यांनी संवाद साधून अधिक माहिती जाणून घेतली.
कामं एखाद्या गरीबाच्या घराची परवानगी मिळत नाही, पैसेवाला आला तर त्याला तुम्ही परवानगी देताय. हे लाजीरवाणी गोष्ट आहे आजऱ्यासारख्या ठिकाणी. साहेब सांगा,
आजच हे जे गळतीचा विषय आहे तो आजच होईल.
का का मला सांगा, हे चुकीचं साहेब चाललंय. साहेब चुकीचा कारभार चालू आहे.
आजच कारवाई होईल, तुम्हाला आज दिसेल.
का तुम्ही का लोकांच्या घराच्या परवानग्या तटवताय? पैसेवाला आला, बंगलेवाले बिल्डिंगवाले आले, त्यांना घर कोत मिनर्वा हॉटेलला मॉर्निंग स्टारला बसून दाखले देताय, परमिशन देताय.
कुणाचीही परवानगी तटवलेली नाही.
ही अहो अहो मी आहे, मी सांगतोय का अहो.
तुम्ही मला लिस्ट द्या, कुणाची परवानगी राहिली त्याची आजच्या आज परवानगी दिल्या जाईल.
आणि बघा साहेब, मी तुम्हाला साहेब किती वेळा येऊन सांगितलंय, किती फोन केलाय, का लोकांच्या घराचे हे गायब होत्या, तो त्याने पैसे नाही दिले तर परवानग्या गायब, हा फायली गायब.
लिस्ट द्या मला फक्त.
फायली गायब.
हे कुठला कारभार चालू आहे तुमच्या या राज्यात? हा चुकीचा कारभार आहे साहेब. काय तुम्ही कुणाचे बांधील आहे सांगा, स्पष्ट उत्तर द्या. आणि आत्ता नोटीस काढा, उद्यापासून कुत्री राहायचं चालू. आत्ता पत्र द्या आम्हाला, त्याच्याशिवाय हलणार नाही साहेब.
आणि दुसरी आणि एकदा एकदा
साहेब, एक आठवडा ज्या कुत्र्यांचा तुम्ही उपक्रम राबवलाच पाहिजे.
ह्या पुढे
नाही
एकदा फक्त गाडी
ह्या ह्या
एक दिवस करू
अडवून
ह्या पोलीस स्टेशनला आम्ही रिक्वेस्ट केले, आम्ही दंगा घालणार नाही, आम्ही गप शांत जाणार, म्हणून आम्ही शांत झालो साहेब. नाही तर आज आमचा भयानक मोर्चा.
पण लाडकी बहीण ज्या वेळेला खेडेपाड्याची आमची आजऱ्यामध्ये बाजारला येते त्यावेळेला त्या लाडक्या बहिणीला जर लघवीला झालं, माफ करा काही शब्द स्पष्ट उच्चारावे लागतात, लघवीला झालं तर महिलांची मुतारी नाही आहे. महिलांच्या मुतारीची मागणी काही महिला संघटनांनी सुद्धा केली, नगरपंचायतकडे विविध पक्ष संघटनांनी केली, पण त्या महिलांच्या मुतारीचा प्रश्न अद्यापही गंभीर बनलेला आहे, सुटत नाही.
न राहिल्यामुळे सीओ आणि इथले जे प्रशासन आहे ते मनमानी प्रभा प्रकारे काम करत आहे, तर यांना कुठेतरी आळा बसला पाहिजे आणि यांच्या मनमानीपणाला कुठेतरी आळा घालायला पाहिजे. याच्यासाठी आज आम्ही मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. त्याच पद्धतीने आजरा नगरीमध्ये डेंग्यूची साथ भयानक पसरलेली आहे आणि यांची आरोग्य यंत्रणा पार कोलमडलेली आहे. काही भागात तर धुरांडी सुद्धा मारलेली नाही आहे.
नमस्कार, सध्या आपण आहोत आजरा नगरपंचायत येथे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने आता भव्य असा प- प्रचंड मोर्चा विविध मागण्यांसाठी काढण्यात आलेला आहे, ज्यामध्ये आपण माझ्या पा मागे पाहू शकता अ, आजऱ्यामध्ये भटकी कुत्री, रस्त्यांवर पडलेले खड्डे, अ, महिलांसाठी असलेली अपुरी व मुतारीची व्यवस्था, ह्यासाठी अनेक विविध प्रश्नांवर आज आजरा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या वतीने भव्य असा मोर्चा काढण्यात आलेला आहे. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत अ, आजऱ्यातील काही शिवसैनिक आपल्यासोबत आहेत. अ, नमस्कार साहेब, काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत आणि काय तुम्हाला अ, नगरपंचायतकडून कशा प्रकारे तुम्हाला ह्याच्या आधी उत्तर देण्यात आलेले होते?
नमस्कार, मी उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा निष्ठावंत शिवसैनिक, शिव आरोग्य तालुका संघटनेचा, शिवसेनेची जी अं एक अंतर्गत संघटना आहे शिव आरोग्य तालुका, त्याचा तालुका प्रमुख मी दयानंद भोपळे. आम्ही आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आणि सर्व आजरेकरांच्या वतीनं आजऱ्यामध्ये जे भटक्या कुत्र्यांचा मोठी संख्या वाढलेली आहे, जो वारेमाप वावर वाढलेला आहे, त्याला कुठेतरी निर्बंध बसावा, त्याला आळा बसावा, त्यांची संख्या कमी व्हावी, यासाठी आम्ही आज नगरपंचायतकडे तुम्ही हे भटकी कुत्री पकडून त्यांचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी प्रामुख्यानं इथं आज मोर्चा काढलेला आहे. त्याचबरोबर आजऱ्यामध्ये जी रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे, जो आजरा खड्डेयुक्त झालेला आहे तो खड्डे मुक्त करावा या मागणीसाठी आज आम्ही नगरपंचायतवरती मोर्चा काढलेला आहे. त्याचबरोबर आजऱ्यामध्ये महिलांच्यासाठी कुठेही मुतारीची किंवा प्रसाधनगृहाची सोय नाही, ती सोय व्हावी, ती सुद्धा आम्ही प्रामुख्यानं मागणी आज नगरपंचायतच्या सी ओ साहेबांच्याकडं आणि त्यांच्या अधिकारी वर्गाच्या वर्गाकडे केलेली आहे आणि या मागण्या त्यांनी प्रामुख्यानं मान्य कराव्यात आणि आम्हाला तसं त्यांनी लेखी आश्वासन द्यावं. आज आम्ही आमचे आजऱ्याचे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख माननीय संभाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर शिवसेनेचे आमचे शहर प्रमुख ओमकार माद्याळकर आणि आमचे सर्व शिवसैनिक शाखा प्रमुख, विभाग प्रमुख यांच्या वतीनं आज आम्ही त्यांना खरोखर हात जोडून कळकळीची विनंती करतो की ह्या मागण्या आमच्या त्यांनी मान्यच करायला पाहिजेत आणि आजऱ्याला कुत्र्यापासून मुक्त, रस्त्यांच्या खड्ड्यापासून मुक्त आणि इतर समस्यापासून मुक्त करावं असं मी नगरपंचायतला विनंती करतो.
अ, आता तुम्हाला मुख्याधिकाऱ्यांनी बोललेलं आहे की अ, लेखी आश्वासन देतो, पण भविष्यात असं घडून आलं तर आंदोलनाची अ, प्रामुख्याने दिशा कशी असणार आहे भविष्यात?
भविष्यामध्ये जर या मागण्या आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आता आम्ही आमच्या जिल्हा प्रमुख उपजिल्हा प्रमुखनी जसं सांगितलेलं आहे की आज आम्ही पोलीस प्रशासनाच्या शब्दाला मान राखून आमचे आजऱ्याचे पोलीस निरीक्षक यमगर साहेब यांच्या शब्दाला मान राखून आम्ही आज ही कुत्री नगरपंचायतच्या पायरीच्या वर नेली नाहीत, पण भविष्यात असं झालं तर भटकी कुत्री आम्ही न सांगता या नगरपंचायतमध्ये नेऊन अधिकाऱ्यांच्या चेंबरमध्ये त्यांना सोडू, ही त्यांना मी इशारा देतोय.
त्यांचा ते मी लगेच बघतो, मुरमाची व्यवस्था करतो, जिथं जिथं खड्डे आहेत, चरी आहेत त्या बुजवून घेण्याचं आजच नियोजन लावतोय. ठीक आहे. त्यानंतर एक आपलं साथीच्या रोगाचं जे होतं धूर फवारणीचं, आपली एक मशीन चा तीन मशीन एकूण चालू होत्या, दोन जरा नादुरुस्त झाल्या, ते दोन कोल्हापूरला पाठवल्यात. आज जर त्या आल्या तर आजच तिन्ही मशीन चालू, एक चालूच आहे. तुमच्या एरियात परवाच फवारणी करून झालेली आहे. एक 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 एरिया आपण घेतोय, त्यामुळे तिन्ही मशीन फंक्शनल झाले की पूर्ण एरिया आपण संपवून टाकू. त्यानंतर एक तुम्ही ते गळतीचा जो विषय सांगितला लिकेजचा, ते आजच करून घेतो, सुरेशला तिथं पाठवतो.
एक वर्ष आहे संभाजी चौकात.
आणि स्वच्छतागृहाचे एक म्हणले होते ते दारूच्या बाटल्या वगैरे, तर एक माणूस आपण तो जयवंत म्हणून त्या कामी नेमलेला आहे स्पेशल, तो रोज सकाळी जाऊन साफसफाई करतो, पण संध्याकाळी येऊन लोक तिथे दारू पिऊन वगैरे ते बाटल्या, ते त्याकडे आता मी जातीने लक्ष देतो.
नाही साहेब, करत नाही कोण, मी तिथंच आहे. हां.
यादव साहेबांना.